पितृ अष्टक स्तोत्राचे पठण पितृपक्षात रोज करावे किंवा पितृदोषाची शांती करण्यासाठी अक्षय तृतीयासारख्या दिवशी पठण करावे. जर रोज शक्य नसेल तर ज्या दिवशी श्राद्ध आहे त्या दिवशी तरी जरूर बोलावे. पितृअष्टक हे स्तोत्र पितरांना प्रसन्न करण्यासाठी आणि पितृदोष निवारणासाठी पठण किंवा श्रवण केले जाते. पितरांना शांत करून त्यांच्यावरील ऋण फेडण्यासाठी हे स्तोत्र नक्की ऐका किंवा म्हणा आणि पितरांना तृप्त करा. हे स्तोत्र आपल्या कुटुंबातील पितृदोषसुद्धा दूर करते. चला स्तोत्र चालू करू.
जयांच्या कृपेने या कुळी जन्म झाला, पुढे वारसा हा सदा वाढविला. अशा नम्र स्मरतो त्या पितरांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. इथे मान सन्मान सारा मिळाला, पुढे मार्ग तो सदा दाखविला. कृपा हीच सारी केली तयांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. मिळो सदगती मज पितरांना, विनंती हीच माझी त्रिदेवतांना. कृती कर्म माझ्या मिळो मोक्ष त्यांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. जोडून कर हे विनंती तयांना, अग्निवरुण वायू आदी देवतांना. सदा साह्य देऊन उद्धरी पितरांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. वसुरुद्रदित्य स्वरूप पितरांना, सप्तगोत्र 71 शताधिक कुलांना. मुक्तिमार्ग द्यावा उद्धरून त्यांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. करुणी सिद्धता भोजनाची तयांना, पक्वाने आवडीने बनवून नाना. सदा तृप्ती होवो जोडीकरांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. मनोभावे पूजूनी तिलायवाने, विप्रास देऊन दक्षिणा त्वरेने. आशिष द्यावो आम्हा सकलांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. सदा स्मृती राहो आपुलीची आम्हा, न्यून काही राहता माफी कराना. गोड मानून घ्यावे सेवा व्रताना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना.
पितृपक्षात पितरांची सेवा करता करता हे पितृ अष्टक नक्की म्हणा, लाभ होणार, पित्र खुश होतील. चला आपला व्हिडिओ इकडेच संपू. पुन्हा भेटू एका नवीन आणि भक्तिपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.